नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी swapnil bhandare आपलं मनस्वी स्वागत करतो. आज मी swapnil bhandare तुम्हाला संयुक्त पूर्व परीक्षा गट ब अराजपत्रित ही पूर्व परीक्षा पास होण्याची एक प्लॅन, एक नियोजित या ठिकाणी जो काय आपल्याला पास होण्यासाठी ते यशाच्या दिशेकडे घेऊन जाण्यासाठी जो काय मार्ग अवलंबायचा आहे, जी काय स्ट्रॅटर्जी या ठिकाणी आहे ती स्ट्रॅटर्जी ही तुम्हाला सांगणार आहे. काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघा, एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे सर्व मी गोष्टी उरकणार आहे आणि तुम्हाला जर आवडलंच तर आपल्या जवळच्या मित्राला पाठवायला विसरायचं नाही. त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मवरती आपण जर सरळ सेवा करत असाल तर सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस नावाने एक बॅच आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. ही बॅच कॉमन सिलेबसवरती रेकॉर्डेड केलेली आहे. तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच आपण विद्यार्थ्यांना देऊ केलेली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांनो तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला आपण देतोय की हा आपला विद्यार्थी कमी फीमध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. पीडीएफ नोट्स भेटतील, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि अनलिमिटेड तुम्हाला वॉच टाइम आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला पास व्हायचंय. संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये आपल्याला काय व्हायचंय, पास व्हायचंय. बरेच जण असे विद्यार्थी आहे, आहेत की ते सध्याच्या घडीला सध्याच्या घडीला काय करतायत, मार्केटमध्ये पंधरा आणि वीस रुपयाला नोट्स येते, अभ्यासक्रम तोच आहे, सेम आहे, बदललेला आहे का? स्ट्रक्चर वर्षानुवर्षे तेच आहे, बदललेला आहे का? नाही. मग तुम्हाला परीक्षेच्या काळामध्ये शेवटच्या क्षणाला दहा पंधरा वीस रुपयाचे नोट्स मार्केटमध्ये येत आहेत आणि तुम्ही काय करताय, त्या घेतायत आणि त्याच्यावरती काम चालू करतायत पुन्हा नव्यानं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे आजपर्यंत कष्ट केलेलं आहे, जो तुम्ही नियोजित प्लॅन करून जो काही सब्जेक्ट तुम्ही आत्मसात करून घेतलेला आहे, त्याच्यावरची पी वाय क्यू सोडवलेले आहेत, सगळ्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत तुमच्या म्हणण्यानुसार, तुमच्या मनानुसार पटेल त्या गोष्टीला. नेमकं एक महिना अगोदर मार्केटमध्ये अशा नोट्स येतात. शेवटी मार्केट आहे, त्यांना त्यांची मार्केटिंग करायची, त्यांना ते खपवायचे, त्यांनाही कुठेतरी उभं राहायचे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपला हा जो विद्यार्थी आहे तो शेवटच्या क्षणाला या ठिकाणी या गोष्टींना बळी पडतो आणि आपण या ठिकाणी जो काय बेस आहे, स्ट्रक्चर बदललेला आहे का, स्टडी जो काय त्यांनी दिलेला आहे, जो काय अभ्यासक्रम दिलेला आहे तो अजिबात बदललेला नाही. परंतु मार्केटमध्ये नव्याने येणारे नोट्स आहेत, जो मूळ सिलेबस तुम्ही आजपर्यंत वाचत आलात वर्षानुवर्ष, त्याच सिलेबसवरती ह्या नोट्स आहेत. वेगळं काय आहे? वेगळं काहीच नाही. आणि तुम्ही काय करताय, पुन्हा नव्याने त्या नोट्स घेताय, पुन्हा त्या डोकं लावताय त्या याच्यामध्ये, त्या नोट्समध्ये, आणि पुन्हा वेळ घालवताय. नोट्स तर तुम्ही दहा पंधरा एक एक दीड दोन महिन्यापूर्वी पण वाचू शकत होता ना, पण त्याच वाचले, तोच सिलेबस आहे, वेगळं काहीच नाही, तरी सुद्धा तुम्ही यामध्ये भरकटताय आणि ऐन वेळेला तुमचा या ठिकाणी घात होतोय. ह्या तुम्हाला गोष्टी समजून येत नाहीत. तुम्हाला काय वाटतंय, मी ह्या टोपलीतली भाकर खाल्ली काय आणि त्या टोपलीतली भाकर खाल्ली काय, भाकरच खाल्ली. परंतु या ठिकाणी तुम्ही ज्या टोपल्यामधून भाकर खाताय ना तीच तुम्हाला पचली पाहिजे आणि त्यातूनच तुमचा रिझल्ट आला पाहिजे. मला हे म्हणायचंय, तुम्ही अजून जर चार टोपली ऐन वेळेला जर घेतली तर तुम्हाला त्या ठिकाणी ऍसिडिटी होईल, तुम्ही आजारी पडाल, फूड फूड इन्फेक्शन होईल, काय ना काय गोष्टी होऊन जातील. का तर त्या टोपल्यामध्ये भाकर सेम दिसते आपल्याला, पण त्या ठिकाणी मटेरियल वेगळं वेगळं वापरलेलं आहे, ज्याच्या त्याच्या पद्धतीने ते वापरलेले आहे, त्यामुळे गडबड होऊ शकते. मी तुम्हाला हे उदाहरण एक पटवून देण्यासाठी सांगितलं की तुम्ही जे आजपर्यंत दिवसेंदिवस जो अभ्यास करत आलाय त्याच वरती काम करा. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला काय करायचंय, संयुक्त गट संयुक्त पूर्व परीक्षा गट ब, बघा गट गट ब दोन हजार पंचवीस. बघा आजपासून तुम्हाला जे दिवस आहेत ते मी म्हणतो फक्त पस्तीस दिवसांचा प्लॅन दिलाय, पण आजपासून एकोणचाळीस दिवस येत आहेत. पण तुम्हाला तीन चार दिवस असे दिवस आहेत की ह्या दिवसामध्ये पस्तीस दिवसामध्ये तुम्हाला डिस्टर्ब करणाऱ्या गोष्टी सगळी इतर जे काही काम असतील सगळे तुम्ही उरकून घ्यायचे आहेत. पस्तीस दिवस पस्तीस दिवस तन मन धनाने तुम्हाला पूर्ण जो मी प्लॅन सांगणार आहे त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. तुम्हाला डिस्टर्ब होणाऱ्या गोष्टी या चार दिवसात सगळ्या बाजूला करायचे आहेत आणि पस्तीस दिवस कंटिन्यू तुम्हाला अभ्यास करायचा, छत्तीसाव्या दिवशी पेपर द्यायचा आहे. मग पस्तीस दिवसाची स्ट्रॅटर्जी काय असणार आहे ते तुम्ही समजून घ्या. बघा आपल्याला पस्तीस दिवसात पास व्हायचंय, पस्तीस दिवसात पास व्हायचं तर काय करायचंय बघा, मी तुम्हाला काही गटामध्ये वर्गीकरण केलंय. बघा सकाळचा ब्रेकफास्ट जो असतो त्याला मी ब्रेकफास्ट नाव दिलेलं आहे, दुपारचं जे काय जेवण असतं त्याला दुपारचं जेवण नाव दिलंय आणि ह्या टप्प्यामध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे. नंतर इव्हिनिंगचा ब्रेक असतो त्याला चहाचा, तुम्ही पाच वाजता चहाला जाता, तो इव्हिनिंगचा ब्रेक त्याला इव्हिनिंगचा इव्हिनिंग ब्रेक म्हणून असं नाव दिलेलं आहे. त्यानंतर रात्रीचं जेवण आहे, ते रात्रीचे जेवण त्या टप्प्याला रात्रीचं जेवणाचं नाव दिलंय. म्हणजे एक दोन तीन आणि चार, चार टप्प्यामध्ये दिवसाचं वर्गीकरण केलेलं आहे आणि ते वर्गीकरण मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट करून सांगणार आहे. मग कोणत्या वेळेला कोणत्या टप्प्यामध्ये काय करायचं तेही तुम्हाला सांगणार आहे. फक्त सब्जेक्टची निवड तुम्ही करायची आहे, तुमच्या आकलनानुसार तुम्हाला कोणता अवघड सब्जेक्ट होतो कोणता सोपा वाटतो तुम्ही त्यानुसार त्या ठिकाणी बसवायचं आहे. आता तुम्ही बघा अभ्यासिकेमध्ये आपण असं ठरवूया, तुम्ही सहा वाजता उठलाय, सहा ते सात पर्यंत अर्धा तास व्यायाम, अर्धा तास आवरायचं आणि लगेच सात वाजता लायब्ररीमध्ये आलाय असं कन्सिडर केलेलं आहे मी. आणि तुम्ही तसंच करा, सकाळी सात म्हणजे सात वाजता कितीही थंडी असली तरी सात वाजता लायब्ररीमध्ये आलंच पाहिजे, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. तुम्हाला पास व्हायचंय तर ह्या गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्या लागतील. बघा सकाळी तुम्ही सात वाजता तुमचा सहा वाजता उठून अर्धा तास व्यायाम, अर्धा तासामध्ये आंघोळ वगैरे सगळं आवरून या ठिकाणी तुम्ही सात वाजता लायब्ररीत आलेला. सात बघा सात ते नऊ वाजेपर्यंत, सात ते नऊ वाजेपर्यंत तुमचा या ठिकाणी ब्रेकफास्टचा ब्रेकफास्ट समजा ब्रेक ब्रेकफास्टचा टाइम आहे. बघा मी काय म्हणतोय की तुमचा जो हा जो ब्रेकफास्ट आहे, ब्रेकफास्टला तुम्हाला जायचंय जोपर्यंत तुम्ही सात, आठ आणि नऊ हे दोन तास पूर्णपणे अवघड विषयाचा, तुम्हाला जो अवघड विषय जातो हे दोन तास त्या त्या विषयासाठी द्यायचा आहे. सकाळी सात, बघा सकाळी सकाळ सकाळचे सात ते नऊ दोन तास तुम्हाला जो अवघड विषय वाटतो ते त्याच्यासाठी द्यायचे आहेत. आणि दोन तास मन लावून अभ्यास केल्याशिवाय ब्रेकफास्टला जायचं नाही. म्हणून मी ह्या टप्प्याला काय नाव दिलेलं आहे, ब्रेकफास्ट, सकाळचा नाश्ता, सकाळचा सकाळचा नाश्ता, सकाळचा नाश्ता, सकाळचा नाश्ता जर तुम्हाला करायचा असेल तर हे दोन तास सतमार्गी लावायचेत, सन्मार्गी लावायचेत, तरच तुम्हाला ब्रेकफास्टला जायचंय, अन्यथा ब्रेकफास्टला जायचं नाही. जोपर्यंत तुम्हाला मनातून फील होत नाही ना, आनंद होत नाही की मी दोन तास या ठिकाणी प्रामाणिकपणे अभ्यास केलाय, फुल कॉन्सन्ट्रेशनने, तन मन धनाने दोन तास मी यूज केलेत आणि आज मला खूप आनंद म्हणजे मनातून समाधान वाटतंय की खरोखर माझा अभ्यास झालाय दोन तास, तरच नाश्त्याला जायचंय, तरच नाश्त्याला जायचंय, अन्यथा नाश्ता बंद, त्या दिवसाचा नाश्ता करायचा नाही. त्यानंतर तुमचा टाइम चालू होतो. बघा तुम्हाला टाइम दिला अर्धा तास नाश्त्यासाठी, किती तीस मिनिटे, तीस मिनिटे मिनिटे नाश्त्यासाठी दिलेत. लगेच तुमचा पुढचा टाइम चालू होतो. बघा पुढचं पुढचा टप्पा चालू होतो दुपारचे जेवण, दुपारचे जेवण. आता तुम्हाला दुपारचं जेवणाला जायचंय. स्वतः जो अभ्यास आहे दुपारचे जेवण, दुपारच्या जेवणाचा टाइम तुम्हाला दिलेला आहे साडेबारा ते बघा साडेबारा ते दीड वाजेपर्यंत एक तास जेवणाचा टाइम दिलेला आहे. जर तुम्हाला दुपारचं जेवण करायचं असेल तर हा जो वेळ आहे बघा, हा जो वेळ आहे, आता तुम्ही नाश्ता करून आलेला आहात साडेनऊ वाजता, साडेनऊ ते साडेबारा वाजेपर्यंत, साडेनऊ ते साडेबारा वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी काय करायचंय, दोन विषय घ्यायचे आहेत, प्रत्येक विषयाला एक एक तास द्यायचा आहे. दोन विषय, एक आणि दोन, यासाठी एक तास, यासाठी एक तास. आता विद्यार्थी मित्रांनो तरी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो एक तास शिल्लक राहतोय. आता काय करायचंय आपल्याला, प्लॅनिंग नुसार असं करायचंय, पस्तीस दिवसाचा प्लॅन आहे, पस्तीस क्वेश्चन पेपर जे तुम्ही टेस्ट सिरीज देता, सराव चाचणी देता, सराव परीक्षा जी होते, पस्तीस पेपर असे कलेक्ट करायचे. आणि रोज आपला परीक्षेचा जो टाइम आहे अकरा अकरा ते बारा जो टाइम आहे विद्यार्थी मित्रांनो, मुख्य म्हणजे जी पूर्व परीक्षेचा जो टाइम आहे आयोगाचा, तो आयोगाचा जो टाइम आहे त्या आयोगाच्या टाइमच्या वेळेमध्ये तुम्ही रोज एक क्वेश्चन पेपर सोडवायचा आहे आणि असे पस्तीस क्वेश्चन पेपर सोडवायचे, पस्तीस क्वेश्चन पेपर सोडवायचे रोज आणि याच वेळेत सोडवायचे विद्यार्थी मित्रांनो, याच वेळेत अकरा ते बारा तुमच्या माइंडला सवय लावायची. अकरा ते बारा बारा या वेळेत पेपर सोडवायची सवय लावायची. पस्तीस दिवस तुम्ही प्रॅक्टिस करायची, चुका ज्या होतात त्या अनालिसिस करायचे, रोज अनालिसिस करायचे की माझ्याकडून या एक तासात काय चूक झाली. बरोबर एक तासाचा टाइम लावायचा आहे आणि कुणालाही मोबाईल बाजूला ठेवायचा आहे एकदम बंद करून आणि टाइम लावायचा आहे, टाइम लावून क्वेश्चन पेपर सोडवायचा आहे. पस्तीस दिवस ही तुमची प्रोसेस झाली पाहिजेत. अकरा ते बारा जो आयोगाचा टाइम आहे तोच टाइम आपण फॉलो करायचा आहे. लायब्ररीमध्ये कोणाचाही डिस्टर्ब होणार नाही याच याच उद्देशानं, याच विचारानं त्या ठिकाणी बसायचे, डिस्टर्ब होणार नाही. तसं अगोदर प्लॅनही करायचा आहे, मोबाईल बंद करायचा आहे, मित्राला सांगायचं मला एक तास अजिबात बोलायचं नाही, काही विचारायचं नाही, डिस्टर्ब करायचं नाही एक तासामध्ये. पूर्णपणे फुल कॉन्सन्ट्रेटनी हा अकरा ते बारा मधील जो वेळ आहे एक तासात त्या त्या वेळेमध्ये तुम्ही रोज असे पस्तीस दिवस पस्तीस पेपर सोडवायचे आणि स्कोअर रोजची रोज लिहून ठेवायचा आहे, रोजची रोज स्कोअर लिहून ठेवायचा आहे. स्कोअर कमी जरी आला तरी मनाला अजिबात टेन्शन द्यायचं नाही, जो येईल तो येईल, प्रामाणिकपणे त्याच्यानंतर लगेच अभ्यास चालू करायचा आहे. बघा मग आता ह्या जी याच्यामध्ये एक दोन तास तुम्हाला टाइम, तीन तासाचा टाइम आहे, साडेनऊ, साडेदहा, साडे साडे अकरा, साडेबारा. बघा साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, साडेबारा तीन तास आहेत. त्यातले एक तास पेपर सोडण्या सोडवण्यासाठी गेला आणि एक तास एक सब्जेक्ट आणि दुसऱ्या एक तासामध्ये दुसरा सब्जेक्ट, अशा पद्धतीनं तुम्हाला हे हा टाइम मॅनेज करायचा आहे. आणि ज्या वेळेस तुम्हाला वाटेल की मी ह्या वेळेमध्ये या वेळेमध्ये समाधानकारक अभ्यास केलाय तरच दुपारच्या जेवणाला जायचंय. आणि म्हणून मी या टप्प्याला काय नाव दिलेलं आहे, दुपारचे जेवण. समाधानकारक वाटत असेल तर मी हा अभ्यास मला समाधान वाटलंय, मी आत मनापासून अभ्यास केला प्रामाणिकपणे, मला आतून समाधान फील होतंय, दुसऱ्यांसाठी करायचं नाही, आपल्या स्वतःसाठी करायचंय, तरच दुपारच्या जेवणाला जायचं, अन्यथा दुपारच्या जेवणाला जायचं नाही. काय होत नाही, एक दिवस जेवण केलं नाही म्हणून काय फरक पडत नाही, परंतु जोपर्यंत तुम्ही ट्रॅकवरती येत नाहीत पाच सहा दिवस तोपर्यंत ह्या गोष्टी करायच्या, जेवणच करायचं नाही. जोपर्यंत तुम्हाला मनातून फील होत नाही ना तोपर्यंत स्वतःला जरा थोडीफार शिक्षा दिल्याशिवाय मन सुद्धा जागेवरती येत नाही. जर तुम्हाला इथं कुणी हाताला धरून म्हणणार नाही की इथं बस आणि अभ्यास कर, हे तुम्हाला स्वतःला स्वतःमध्ये बदल घडवायचा आहे तरच ह्या गोष्टी शक्य होणार आहेत, अन्यथा ह्या गोष्टी शक्य होणार नाहीत. बघा आता पुढचा टप्पा बघूया आपण.
आता तुम्ही जेवणाला जायचं किती वाजता? साडेबारा वाजता जेवणाला जायचं. साडेबारा वाजता जेवण, जेवण जेवण साडेबारा वाजता, साडेबारा ते दीड वाजेपर्यंत तुम्हाला जेवणाचा टाइम आहे. बघा हा झाला जेवणाचा टाइम साडेबारा. किती तास? एक तास, एक तास तुमचा जेवणाचा टाइम. आता तुम्ही सकाळी लवकर सात वाजता लायब्ररीत आलात म्हणून तुम्हाला जो काही दीड ते बघा दीड दीड ते दोन वाजेपर्यंत, दीड ते दोन वाजेपर्यंत तुमची झोप घ्यायची, तुमच्या माइंडला आराम द्यायचा आहे. अर्धा तास, अर्धा तासाची झोप घ्यायची. अर्धा तासाची झोप झाल्यानंतर तुम्ही तुम्ही लायब्ररीमध्ये दोन वाजता, दुपारचे दोन वाजता तुम्हाला लायब्ररीमध्ये यायचंय. परत दुपारी दोन वाजता, बघा दुपारी दोन वाजता लायब्ररीमध्ये यायचंय. आणि पुढचा टप्पा चालू होतो इव्हिनिंग. इव्हिनिंगचा जो ब्रेक आहे तुम्हाला चहा वगैरे घ्यायचा आहे, तो चहा बघा दोन दोन ते तुम्ही किती वाजेपर्यंत? पाच वाजेपर्यंत. बघा दोन ते पाच, दोन ते पाच वाजेपर्यंत, दोन ते पाच वाजेपर्यंत तुम्हाला काय करायचं? अभ्यास करायचा आहे. या वेळेत काय करायचंय? या वेळेत काय करायचंय दोन ते पाच मध्ये? आता तुम्ही झोपून आलेला आहात, परत तुम्हाला जास्त माइंडला त्रास दिल्यामुळं त्रास दिल्यामुळं तुम्हाला काय होऊ शकते, परत झोप सुद्धा लागू शकते. किंवा असं पण होऊ शकतं तुम्ही आराम करून आलात, तुमचं माइंड आता एकदम शांत आहे, तुम्ही या वेळेत काय करायचंय, अंकगणित बुद्धिमत्ता घ्यायची. अंक गणित अंकगणित बुद्धिमत्ता. आता हा या विषयाला यासाठी इतका वेळ का दिलेला आहे? बघा दोन तीन चार पाच तीन तास का दिलेले आहे आहेत विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या. जो जो कंबाईनला संयुक्त पूर्व परीक्षेला या विषयामध्ये वीस पैकी अठरा एकोणीस किंवा वीस आउट ऑफ घेतो, अठरा एकोणीस किंवा वीस एवढे मार्क घेतोय, एवढे क्वेश्चन बरोबर आणतो, तोच विद्यार्थी तोच विद्यार्थी या ठिकाणी संयुक्त पूर्व परीक्षाच्या निकालामध्ये तो या ठिकाणी यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. आणि हेच सत्य आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला जर पास व्हायचं असेल तर अंकगणित बुद्धिमत्ता यावरती तुम्हाला प्रावीण्य मिळावं लागेल. कारण विषय असा झालेला आहे, सत्तर टक्के विद्यार्थी असे आहेत की करू बघू अंकगणित बुद्धिमत्ता, त्याला टाइम लागतो सोडवायला त्याला, त्यामुळे तो विषय बाजूला ठेवतात आणि जीएस वरती जास्त भर देतात. परंतु जे विद्यार्थी यावरती सध्याच्या घडीला काम करतायत ना, तेच विद्यार्थी प्री पास होत आहेत, तेच विद्यार्थी प्री पास होत आहेत. लक्षात ठेवा, तुम्हाला रोज पस्तीस दिवस यावरती काम करायचे, रोज पस्तीस दिवस यावरती काम करायचे. किती तास? तीन तास, तीन तास काम करायचे आणि विषय परफेक्ट करायचा आहे, एकही मार्क गेला नाही पाहिजेत. साधे साधे तुम्हाला सांगतो, मागच्या कंबाईनला आता जी मागे जी कंबाईन झाली त्याला जे पोलीस भरतीची मुलं ज्याचं अंकगणित बुद्धिमत्ता चांगलं पक्क आहे अशा विद्यार्थ्यांनी अठरा ते एकोणीस मार्क घेतलेत. अठरा ते एकोणीस, ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? अठरा ते एकोणीस मार्क घेतलेले आहेत. मग तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर यामध्ये तुम्हाला जर प्रावीण्य मिळावं लागेल तरच तुम्ही या ठिकाणी कंबाईन पास होणार, प्री पास होणार, तरच तुम्ही प्री पास होणार, लक्षात असू द्या. आणि ज्यावेळेस तुम्हाला असं समाधान वाटेल त्याच वेळेस तुम्ही चहा घ्यायला जायचे साडे पाच वाजता, तरच तुम्ही चहा घ्यायला जायचे. बघा पुढचा टप्पा घेतो लगेच, पुढचा टप्पा लक्षात असू द्या. बघा पाच नंतर पाच ते साडेपाच, पाच ते साडेपाच तुम्हाला चहा घ्यायचा आहे, थोडं रिलॅक्स व्हायचंय, चहा घ्यायचा आणि थोडं रिलॅक्स व्हायचंय. मग साडेपाच वाजल्यापासून बघा संध्याकाळी नऊ पर्यंत, साडेपाच ते नऊ, साडेपाच ते नऊ वाजेपर्यंत लक्षात ठेवा, साडेपाच ते नऊ वाजेपर्यंत तुम्हाला काय करायचंय, पी वाय क्यू सोडायचे. पी वाय क्यू जे काही क्वेश्चन आलेले आहेत मागील वेळेस ते सर्व क्वेश्चन सोडवायचे. किती वेळ बघा, साडेपाच, साडेसहा, साडेसात, साडेआठ आणि नऊ, तीन साडेतीन तासात, तीन साडेतीन तासात कमीत कमी तुमचे किती पी वाय क्यू सोडून झाले पाहिजेत, तीनशे, तीनशे ते चारशे, तीनशे ते चारशे पी वाय क्यू तुमचे सोडून झाले पाहिजेत. ते पण मन लावून, ते पण मन लावून, लक्षात ठेवा. आता याचा गुणाकार करा तुम्ही, कमीत कमी जरी तुम्ही तीनशे या ठिकाणी पी वाय क्यू जर सोडवले, तीनशे पी वाय क्यू सोडवले, तीनशे बघा तीनशे पी वाय क्यू जर सोडवले तर दहा हजार पाचशे पी वाय क्यू, दहा हजार पाचशेच्या दहा हजार पेक्षा प्लस तुमचे पी वाय क्यू पस्तीस दिवसात सोडून होतील. हे पी वाय क्यू सोडत असताना फुल कॉन्सन्ट्रेशनी आणि चौकस बुद्धीनं चौकस बुद्धीनं विचार दृष्टिकोन ठेवून तुम्हाला ते पी वाय क्यू सोडवायचे. एवढे पी वाय क्यू सोडवायचे पस्तीस दिवसामध्ये आणि ते होणार, ते शक्य आहे आणि तुम्ही कर, करणार का? तुम्हाला पास व्हायचंय, तुम्हाला पास व्हायचंय म्हणून तुमच्या ते होणारच होणारच, लक्षात असू द्या. आता त्यानंतर काय करायचे, पी वाय क्यू ला तुम्हाला तीन साडेतीन तास दिलेत, पी वाय क्यू सोडल्याशिवाय तुम्ही कंबाईन पास होऊ शकत नाही. अंकगणित बुद्धिमत्ता फुल कॉन्सन्ट्रेटने अभ्यास केल्याशिवाय, सराव केल्याशिवाय तुम्ही तेवढे मार्क घेऊ शकत नाहीत. त्याच्यानंतर काय करायचे, तुम्हाला जर वाटलं याच्यातला एखादा तास तुम्ही रोज करंटसाठी काढा, रोज चालू घडा चालू घडामोडीसाठी काढा, चालू घडामोडी चालू घडामोडी चालू घडामोडीला बारा मार्क पाडायचे, बारा मार्क. किती आबाळ कोसळून द्या, इतकी प्रॅक्टिस करायची चालू घडामोडीची, राज्यसेवेला केलेली आणि आत्ता पण बारा प्लस मार्क घ्यायचे, बारा प्लस बारा प्लस मार्क आणायचे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पी वाय क्यू मागच्या वेळेस चालू घडामोडी करंट हा टॉपिक खूप जणांना डिफिकल्ट गेला, पण बरेच असे विद्यार्थी की अवघड गेला अवघड गेला, ज्यावेळेस आन्सर की बघितले त्यावेळेस तुमचे बरोबर आलेले आहेत बघा. परंतु विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, चालू घडामोडीला तुम्हाला बारा मार्क आणायचे आहेत, बारा पेक्षा जास्तच आणायचे आहेत. अठरा सतरा अठरा अठरा पर्यंत मार्क आणायचे आहेत, अठरा प्लस अंकगणित बुद्धिमत्तेला या ठिकाणी तुमचे मार्क किती होतात, तीस मार्क होतात, तीस. लक्षात असू द्या. तुम्हाला अजून किती पाडायचे आहेत बाकी राहिलेल्या पाच विषयांना मार्क किती पाडायचे आहेत, पाच विषयांमध्ये तुम्हाला मार्क किती पाडायचे आहेत, फक्त आणि फक्त पस्तीस मार्क पाडायचे आहेत, लक्षात असू द्या. त्याच्यामध्ये भूगोल जो सब्जेक्ट आहे आउट ऑफ मार्क पडले पाहिजेत, भूगोल जो सब्जेक्ट आहे त्याला आउट ऑफ मार्क पडले पाहिजेत. मी अजूनही सांगतो हा स्कोरिंगचा विषय आहे जिओग्राफी. त्यानंतर पॉलिटी आठ ते दहा, आठ ते दहा यामध्येच मार्क पडायला पाहिजे तुम्हाला. आठ ते दहा किती झाले, समजा आठ पडले आणि भूगोलला आउट ऑफ घ्यायचे, आउट ऑफ ते दहा आणि हे आठ, अठरा मार्क किती झाले, चाळीस, अठ्ठेचाळीस मार्क झाले. अजून तुम्हाला किती मार्क पाडायचे राहिलेल्या राहिलेल्या तीन विषयामध्ये, मग त्याच्यामध्ये विज्ञान असेल आणि इकॉनॉमिक्स असेल, त्यानंतर हिस्ट्री असेल, ह्या तीन विषयामध्ये तुम्हाला किती मार्क पाडायचे, फक्त वीस मार्क पाडायचे, फक्त वीस. अठ्ठेचाळीस आणि वीस किती झाले, अडुसष्ट. अडुसष्ट मार्क जर तुम्हाला पडत असतील तर तुमचे बाकीचे निगेटिव्ह होऊन तुम्हाला किती मार्क येतील, आपण एक कन्सिडर करूया की तुमचे तीन चार मार्क गेलेत तरी तुम्हाला चौसष्ट ते पासष्ट मार्क येत आहेत. आणि चौसष्ट ते पासष्ट मार्क ज्यावेळेस तुम्हाला पडतील, बघा चौसष्ट ते पासष्ट मार्क तुम्हाला पडतील त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी प्री पास झालेला असाल, प्री पास झालेला असाल. दुसरी गोष्ट सांगतो, प्री पास झालेला असाल आणि मेन्सचा तुमचा सत्तर टक्के अभ्यास या ठिकाणी झालेला असेल, सत्तर टक्के अभ्यास तुमचा या ठिकाणी झालेला असेल, मेन्सचा सत्तर टक्के जीएसचा अभ्यास या ठिकाणी तुमचा झालेला असेल. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट यामध्ये काय विषय राहिलाय, तुमचा टाइम आलाय नऊ वाजेपर्यंत. आता नऊ नंतर काय करायचंय, नऊ नंतर तुम्ही लायब्ररीमध्ये बसा किंवा नंतर रूम मध्ये जा. नऊ दहा साडे दहा साडे दहा वाजेपर्यंत बघा, साडे दहा वाजेपर्यंत. आता दुसऱ्या ह्याच्यावरती घेतो बघा, बघा नऊ, तुम्ही नऊ वाजता जेवण करायला गेलात, नऊ ते दहा पर्यंत तुम्ही जेवण करून रिलॅक्स झालात, साडेनऊ अर्धा तास वेळ द्या, पण मी एक तास देतो. दहा वाजता तुम्ही रिलॅक्स झालात, बघा दहा ते अकरा, दहा ते अकरा या वेळेत काय करायचंय, सगळ्यात महत्वाचा हा टप्पा आहे. तुम्ही लायब्ररीमध्ये बसा किंवा रूमवरती जाऊन बसा, दहा ते साडेदहा सगळ्यात महत्वाचा टप्पा आहे आणि हा तुम्हाला यशस्वी करून दाखवणार आहे. दहा ते साडेदहा या वेळेमध्ये तुम्ही काय करायचंय, दिवसभरामध्ये सात वाजल्यापासून सात वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत जेवढा काय अभ्यास केलाय तो पुन्हा रिसायकल करायचा आहे. एखादी गाय असेल, म्हैस असेल, अन्न खाते अन्न खाते पण तिला पचण्यासाठी ती परत शांततेच्या काळामध्ये रवंथ करते. तुम्हाला कष्ट करायचंय दिवसभर आणि जो हा वेळ आहे दहा ते अकरा, दहा ते अकरा या वेळेमध्ये तुम्ही जो अभ्यास केलाय ते पुन्हा पुन्हा रवंथ करायचे, पुन्हा पुन्हा तुम्हाला ते आठवायचे. आणि हे जर तुमचे दहा ते अकरा हा जर वेळ तुमचा सतमार्गी लागला, तुम्हाला तुम्हाला कंबाईन मधली कोणतीही पोस्ट पोस्ट काढण्यापासून, तुम्हाला कंबाईन मधली कोणतीही नोकरी मिळवण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. तुम्हाला शंभर टक्के पोस्ट निश्चित मिळणार, निश्चित मिळणार. तुम्ही प्रीच काय, तुम्ही मेन्स सुद्धा त्या ठिकाणी पास होणार आहेत. पण हा हा जो वेळ आहे दहा ते अकरा, हा वेळ तुम्हाला खूप मन लावून सतमार्गी लावायचा आहे. दिवसभरात जे काय केलंय ते सर्व आठवायचं आहे, आठवायचं आहे. त्याशिवाय तुम्ही तुमचं रवंथ होऊ शकत नाही, ते तुम्ही अभ्यास केलेला दिवसभरात पचवू शकत नाही. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, मार्केटमध्ये पुस्तकांच्या बाजारामध्ये काय चाललंय याच्यावरती लक्ष देऊ नका. आतापर्यंत जो अभ्यास केलाय तोच शांततेनं आणि तोच गाडा व्यवस्थित पस्तीस दिवस हाकायचा आहे. मन लावून कोणीही डिस्टर्ब होणार नाही, या गोष्टी लक्षात असू द्या. आणि मी हा प्लॅन, हा व्हिडिओ आजच का बनवलाय आणि पस्तीस दिवसाचा काय प्लॅन दिलाय लक्षात असू द्या. वेळ आहे तुम्हाला एकोणचाळीस दिवस, परंतु मी तुम्हाला चार दिवसामध्ये, आता इथून पुढे चार दिवसामध्ये जेवढ्या काय गोष्टी तुम्हाला राहिलेल्या असतील त्या सगळ्या गोष्टी करून घ्या, सगळ्या गोष्टी करून घ्या. तुम्हाला नंतर कोणीही डिस्टर्ब करणार नाही. याची व्यवस्था, याचा प्लॅन आत्ताच करून ठेवा आणि पस्तीस दिवस तुमच्या आयुष्यातले द्या. तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही होणार, तुम्ही होणार, कारण तू प्रामाणिक कष्ट, प्रामाणिकपणे कष्ट करणार आहे. आणि हाच प्रामाणिकपणा शेवटपर्यंत टिकून ठेवायचा आहे. मेन्स होईपर्यंत तुझा फायनल लिस्टमध्ये, फायनल निवड यादीमध्ये नाव कसं येत नाही तेच बघायचे. आणि तुम्ही स्वतःची खुणगाठ बांधा, माझं नाव कसं येत नाही ते मी स्वतः बघणार आहे. माझं नाव निवड यादीमध्ये कसं येत नाही, फायनल पोस्ट माझी का मिळत नाही, हे तुम्ही मनाला ठणकावून सांगा. मनातून तुमच्या ऊर्जा पेटवा की माझ्याच्याने का होत नाही, मी करून दाखवणार आहे, मला ते करायचंय. हे तुम्ही जोपर्यंत मनाशी खुणगाठ बा-, बाळगत नाही, बांधत नाही, तोपर्यंत ही गोष्ट अशक्य आहे, ही गोष्ट अशक्य आहे. तुम्ही मनावर घेत नाही तोपर्यंत ही गोष्ट अशक्य आहे. लक्षात असू द्या. जर केलं, प्रामाणिकपणे जर केलं तर होतंय आणि होणार. का होणार नाही? होणारच. तुम्ही फक्त प्रामाणिकपणे कष्ट करा, मी सांगितलेल्या प्लॅननुसार करा. मार्केटमध्ये काय चाललंय याच्यावर लक्ष देऊ नका, मग तुमचे मन भरकटतील. मी अजूनही पुन्हा पुन्हा सांगतोय, सध्या तुम्ही जे केलंय त्यावरती कॉन्सन्ट्रेट करा. पी वाय क्यू सोडवा, पी वाय क्यू सोडवा. पी वाय क्यू साठी तुम्हाला खूप वेळ दिलेला आहे, त्यानुसार तुमचं प्लॅन करा. लक्षात ठेवा. या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढील नोटिफिकेशन अपडेटमध्ये. तुर्तास धन्यवाद, बाय बाय.